भंडारा शहराला लागून असलेल्या बेला गावातील रॉयल पब्लिक स्कूलमध्ये चौथ्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा स्कूल व्हॅन चालकाने विनयभंग केला आहे. बेला गावातील रॉयल पब्लिक स्कूलमध्ये चौथ्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थीचा प्रायव्हेट व्हॅन चालकाने लैंगिक अत्याचार केला. शनिवारी मुलगी शाळेत जात असताना प्रायव्हेट स्कूल व्हॅन चालकाने आपल्या गाडीतच मुलीचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला. ही सर्व घटना मुलीने आपल्या आई वडिलांना सांगितल्यावर पालकांनी आज भंडारा पोलीस स्टेशनमध्ये येत व्हॅन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पालकांच्या तक्रारीवरून भंडारा शहर पोलिसांनी पॉक्सो ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपी व्हॅन चालकाचा शोध भंडारा पोलीस घेत आहे.
पोलीस स्टेशनला फिर्यादी हजर आल्यात दुपारी आणि त्यांनी सांगितलं की त्यांची चौथ्या वर्गात शिकणारी जी मुलगी आहे, वय दहा वर्षाचं आहे, ती मुलगी शनिवारी स्कूल व्हॅननी शाळेत जात असता जो चालक आहे, ड्रायव्हर, त्यांनी तिच्यासोबत विनयभंग केलेला आहे आणि अशी तक्रार प्राप्त झाल्यामुळं त्या तक्रारीवर पोलीस स्टेशनला आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीच्या शोधार्थ आपण तीन पथकं पाठविलेले आहेत आणि आरोपी मिळून येताच त्याला अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
कोणत्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला?
त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहितेचं कलम पंच्याहत्तर एक आणि पोक्सोचं कलम बारा या कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, ते गाडी शाळेची होती का प्रायव्हेट गाडी होती?
ती खाजगी व्हॅन होती आणि ह्या खाजगी व्हॅनवर चालक होता.